रमजान महिना संपताच नंदुरबारमध्ये केळ्याची मागणी घटल्याचं बघायला मिळतं. त्यामुळे केळ्याच्या दरात तब्बल आठशे रुपयांनी घसरण झाली आहे. जिल्ह्यात पपईनंतर सर्वाधिक केळीची लागवड केली जाते. बदलत्या हवामानाचा फटका सुद्धा यंदा केळी पिकांना बसल्याचं बघायला मिळत आहे. जालन्यामध्ये फळ पालेभाज्या सुकवण्याच्या उद्योग उभारणीसाठी प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं आहे. खरपुडीच्या कृषी विज्ञान केंद्रात नऊ एप्रिलला हे आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये सोलर ड्रायरचा वापर करून फळं पालेभाज्या सुकवण्याविषयी माहिती देण्यात येते आहे. बुलढाणामध्ये शासकीय हमीभावानं हरभरा खरेदीला मुहूर्त मिळत नाहीये. खुल्या बाजारामध्ये हरभऱ्याला प्रति क्विंटल पाचशे ते नऊशे रुपयांचं नुकसान शेतकऱ्यांना सहन करावं लागतंय. राज्य सरकारनं सत्तावीस मार्चपासून नोंदणी आणि एक एप्रिलपासून प्रत्यक्ष खरेदी सुरू होईल असं जाहीर केलं होतं. बुलढाणा जिल्ह्यात दोन दिवसात पावसामुळे एकशे सहासष्ट गावांमध्ये तब्बल चार हजार एकशे ब्याऐंशी हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. मोताळा, नांदुरा, खामगाव आणि जळगाव जामोद तालुक्यात सर्वाधिक नुकसान झालं. मका, ज्वारी, गहू, भुईमूग, कांदा या पिकांसह संत्रा, केळी, पपई, लिंबू या फळपिकांचंही मोठं नुकसान झालंय. मागील दोन दिवसात झालेल्या अवकाळी पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तीस गावातील सुमारे दोन हजार शेतकऱ्यांची पिकं जमीनदोस्त झालेली आहेत. एकूण बाराशे अठ्ठ्याण्णव हेक्टरवर हे नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल कृषी विभागानं दिलेला आहे. नाशिकच्या मालेगावातील विराणे, चिंचवेसह काटवणी परिसरात गारपीटग्रस्त भागात प्रशासनानं पाहणी केली. सोसाट्याच्या वाऱ्यासह वादळी पावसानं नुकसान जे झालं त्यामध्ये तहसीलदार, कृषी अधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे आणि या पाहणीनंतर पंचनामे सरकारला सादर करण्यात आले आहेत. हरभऱ्याच्या दरात घसरण झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागत आहे. रब्बी हंगामात पेरणीच्या वेळी बाजारात हरभऱ्याला प्रति क्विंटल सहा हजार रुपये दर मिळत होता, पण शेतकऱ्यांची काढणी झाल्यानंतर दर मोठ्या प्रमाणात घसरले आहेत. जालन्याच्या बदनापूरमध्ये अवकाळी पावसाचा शेती पिकांना चांगलाच फटका बसलाय. ज्वारी, मका पिकांसह जनावरांच्या चाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करून द्यावे अशी मागणी आता शेतकरी करतायत. जालन्यामध्ये अवकाळी पावसामुळे गहू आणि मक्याच्या पिकाचं मोठं नुकसान झालंय. रब्बी हंगामातील काढणी झालेले गहू आणि मक्याचं पीक या अवकाळी पावसामुळे उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी संकटात सापडलेले आहेत. तर या नुकसानीची तातडी तातडीनं भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत.
बीडच्या खरडगव्हण गाव शिवाराला दोन तास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका बसला. त्यामुळे कांदा, पेरू फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. काढणीला आलेला अकरा एकर कांदा भुईसपाट झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. Latur मध्ये ज्वारीच्या क्षेत्रामध्ये घट झाल्याचं बघायला मिळत आहे. परिणामी कडब्याची उपलब्धता कमी प्रमाणात होते. त्यामुळे बाजार समितीमध्ये विक्रीला आलेल्या कडब्याला मागच्या वर्षीप्रमाणेच भाव मिळतोय. सुखा कडबा पंधरा ते वीस रुपये पेंडी आणि ओल्या चऱ्याची पेंडी तीस ते पस्तीस रुपयाला विकली जाते. अहिल्यानगरमध्ये वादळी वारा आणि अवकाळी पावसाची जोरदार हजेरी बघायला मिळाली. हाताशी आलेलं पीक गारपिटीनं झोडपून काढलंय. या पावसानं कांदा, वाटाणा, मका अशी अनेक पिकं उद्ध्वस्त केलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं असून शेतकरी मोठ्या संकटामध्ये सापडलाय.